जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण, श्री गुरूंचे नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
अजत्र जननी देवाची, अजत्र जननी देवाची,
अजत्र जननी देवाची, अजत्र जननी देवाची,
अजत्र जननी देवाची, अजत्र जननी देवाची,
अजत्र जननी देवाची, अजत्र जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत.
हेची तोर भक्ती आवडते देवा, हेची तोर भक्ती आवडते देवा, संकल्पावे माया संसाराचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे संसाराचे समाधानी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हरी हरी हरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगदवंदनीय वैराग्याची मूर्ती भक्तीचा कळस देहू निवासी श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सर्वांच्या पाठातील गोड सरळ सोपा असा अभंग सेवेसाठी निवडला आहे. त्या अगोदर परिहार देणे गरजेचे ते म्हणजे असे, थोर आणि महान संतांच्या चरणस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली आपली म्हसास नगरी. नगरीतील सर्व गावकरी, टाळकरी, माळकरी, टेम्परवारी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेली ही कीर्तनरूपी सेवा. बाबांना तुम्हाला भाग्यवान म्हणावं लागेल, तुम्हाला भाग्यवान म्हणावं लागेल, तुम्ही या रंगात रंगून गेले. असो, आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रल्हादजी महाराज हेही उपस्थित आहे. बाबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या लोहारा येथून आलेले हरिभक्तपरायण स्वप्नीलजी महाराज यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच सांगवी आणि कुऱ्हाड येथून आलेले आमचे राजेंद्र महाराज आणि अण्णा यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच सामनेर येथून आलेले हरिभक्तपरायण स्नेहलताई महाराज यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाबा, तुम्हाला भाग्यवान म्हणावं लागेल. तुम्ही ह्या रंगात रंगून गेले. किती रंगले? रंगलासे रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, मी माझे ऐसे आठवण विसरले जयांचे अंतकरण, पारता तोची संन्यासी जाण निरंतर माझा. बाबांनो, तुम्ही या रंगात रंगून गेले. आमचे संतही रंगले. किती रंगले? ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, होता गली गली हरी गुण गाणे लगी. बाबांनो, गोरोबा काका रंगले. स्वतःचा मुलगा पायाखाली चेंगरला तरी भानावर नाही. बाबांनो, कबीर महाराज रंगले. भजन करत असताना कुत्र्याने पोटरी बोलली तरी भानावर नाही. बाबांनो, आमच्या जनाबाई रंगल्या. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, आता मज कोण मना करी. बाबांनो, हा भगवंताचा धर्ममंडप आहे. काय? हा भगवंताचा धर्ममंडप आहे. या धर्ममंडपात येण्यासाठी फार जन्माचं पुण्य लागते. या धर्ममंडपात येण्यासाठी फार जन्माचं पुण्य लागते. तिडा तिडा पुण्य साथ पडे तरी हे भोवती जन्मीचे जोडे, नाम तुझ वाचेसे आतोडे, समागम घडो संताचा, बौद्ध सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, जयाचे या वाचे कोडा भजे, अखंड नाम नाच तसे माझे, जे जन्म सहस्र वर्गी जे एक वेळ यावया. बाबांनो, कलियुगामध्ये संत सांगतात, कलियुगामध्ये नामस्मरणाला फार किंमत आहे, नामस्मरणाला फार महत्व आहे. कृते ध्यायते विष्णू त्रेते जप्त मके, द्वापार्य परिचर्या नाम कलितद हरी कीर्तनात. बाबांनो, कलियुगात नामस्मरणाला फार महत्व आहे. कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जडतील पापे जन्मांतरीचे, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुलभ हरिपाठ, जेथे कीर्तनाची जागा तेथे पोलीस पाटील उभा. असं आहे का ते? जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. बाबांनो, साक्षात जगाचा बाप येतो. हा भगवंताचा धर्ममंडप आहे, फक्त बोलवण्याची ताकद पाहिजे. इथं साक्षात जगाचा बाप येतो, फक्त बोलवण्याची ताकद पाहिजे. ये रे देवा भक्तांच्या मेळात, ये रे देवा ये, ये रे देवा भक्तांच्या मेळात, ये रे देवा ये, ये रे देवा भक्तांच्या मेळात, ये रे देवा ये, ये रे देवा भक्तांच्या मेळात, ये रे देवा ये.